विजय करा, विजय करा, विजय करा. आपला मत.
महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांचे खर्डी नाक्यावर सनई चौघडे वाजवून मोठ्या दिमाखात स्वागत करण्यात आले. कपिल पाटील यांची रॅली खर्डी नाक्यावर पोहोचताच खर्डी विभागातील महायुतीच्या महिला कार्यकर्त्यांनी त्यांचे औक्षण केले. कपिल पाटील यांचे खंदे समर्थक म्हणून ओळख असलेले कुणबी राजा कन्स्ट्रक्शनचे मालक गुरुनाथ भोईर, भाजपचे कार्यकर्ते विनायक भोईर, दरोडा समर्थक प्रसिद्ध व्यापारी अंकुश कोर व खर्डी विभागातील कुणबी सेनेचे कार्यकर्ते यांनी कपिल पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यावेळी अशफाक अत्तर, बाळू घरत, प्रकाश भोईर, सोनोपंत कोर व खर्डी विभागातील कुणबी सेनेचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार किशोर भोईर, MASHAL news network.
अबकी बार 400 पार, अबकी बार 400 पार. फिर एक बार कपिल पाटील खासदार, फिर एक बार कपिल पाटील खासदार. कपिल पाटील साहेबांचा विजय.